दुःख आणि हे दुःखाचा डोंगर घेऊन आपण काय करतोय, संसार चालत चाललोय. मग या संसारामध्ये दुःख घेऊन चालायचंच आहे, तर मग हे चिदंबर नामस्मरण करून काय हरकत आहे? बघायला काय हरकत आहे का? यातले 70% लोक चिदंबर नामस्मरणात दंग होऊन गेलेले आहेत. 30% नवीन प्रत्येक ठिकाणी येतात, प्रत्येक ठिकाणचे नवीन नवीन 20-30% लोक असतातच. पण ते 30% लोक जर ऍड झाले आपल्याकडं तर किती मोठा परिवार होतो. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजचा सत्संग. त्या सत्संगाचा मला आनंद म्हणजे काय की नवीन ठिकाणी येऊन आपण इतकं मोठं कार्य आणि इतका मोठा सत्संग घेऊ शकतो, याचा मला फार आनंद झाला. कारण तसं पण गावापासून थोडस लांब परिसरात आपल्या इकडं सत्संगच झालेला नाहीये जास्त. मग या सत्संगाचा आपल्याला तो आनंद फार वेगळा आहे. आणि ज्यांचा सत्संग आहे त्यांचा परिवार पहिल्यापासून चिदंबराला जोडला गेलेला आहे. आमचे गुरु होते उमाकांत कुलकर्णी, त्यांच्या बरोबरीने यांनी चिदंबर केलेला आहे. आज मला शिष्य म्हणून, त्या गुरुचा शिष्य म्हणून मला पण आनंद होतो की आपल्या गुरूंचे जे भक्त आहेत ते आपल्याला परत मिळायला लागले. मला पण एक आनंद होतो. मग त्या आनंदात आजचा सत्संग आहे. मग सत्संग म्हणजे काय? मी काय संत नाही बरं का, परत एकदा सांगतो. सत्संग म्हणजे संतांचा संग. संतांच्या संगतीत आपण जर आपलं आयुष्य घातलं तर आपल्याला कुठे दुःख भेटतं का? नाही. संतांच्या संगतीत तुम्ही जर फिरले तर तुम्हाला 2 टाइमचं खायला मिळतं की नाही मिळत? उलट पंचपक्वान. महाराजांबरोबर गेलं तर महाराजांची ट्रीटमेंटच वेगळी असते, महाराजांनी वेगळं खायला असतं सेपरेट. मग संतांच्या संगतीत राहिल्याने तुम्हाला कोण एक तर नावं ठेवत नाही. काय दीपक आहे का नाही? संतांच्या संगतीत राहिल्यावर संतांना नावं ठेवायला लागतात लोक, ज्याच्यावर राहतो त्याच्यामुळे. त्याच्यामुळे काय होतंय, संतांच्या संगतीत राहून सुधारायचा प्रयत्न करा. संत दगडाला पण काय पाझर फोडायचा प्रयत्न करतात, पण त्या दगडाला जर सुधारायचंच नसेल तर संत तरी काय करतील? संतांचं डोकं फुटेल पण दगडाला काही पाझर फुटत नाही.
नाही.
मग अशा दगडांबरोबर किती दिवस घालायचे आपण? मी असं आहे की मी जोपर्यंत त्या दगडाला वळण येत नाही तोपर्यंत मी तो दगड काही सोडत नाही. पण आता काय झालंय, काही काही दगड असे आहेत, समजून घ्या, ठीक आहे. बोबडे मावशी फार हसल्या. त्याच्यामुळे काय एक लक्षात ठेवा, एवढं आम्ही तडफड करतोय, एवढ्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी करतोय, एवढे सगळे आम्ही येऊन इथं चिदंबर प्रचार प्रसारासाठी करतोय, मी एकाचसाठी करतोय. आम्हाला काही कामं नाही का? सगळे आम्हाला प्रपंच आहे, आम्हाला दुकानदार आहेत, आम्हाला सगळे आहे. आता माझ्या हिशोबाने आपल्या फाउंडर मेंबर मधले 7-8-10 जण नाही आहेत.
कुठे गेले जालू मामा?
कार्यक्रमाला.
आम्हाला कार्यक्रम नव्हते. जालू मामा नाही, त्याच्यानंतर ज्ञानू नाही, सूर्यबाबा नाही, अनिल, अरे बाप, अनिल नाही
दीपक नाही.
आहे ना, बस नाही थोडा त्याचं नाव घेतलं ना आपण आता, तो दिसल्यामुळंच नाव येतंय, तो नसतात मी कशाला म्हणलं. पण एक लक्षात ठेवा, तो विषय सोडू द्या. मागच्या सत्संगाचा आपला अर्धवट राहिलेला काय आठवतंय? कोण होतं मागच्या सत्संगाला?
सगळे होते.
कोण कोण होतं?
हात वर करा ना.
हात वरती, हात वरती, जे जे मागच्या सत्संगाला होते ते. मागच्या सत्संगाचा आपला काय शेवट झाला होता? आपण कंटिन्यू करणार होतो आज ते. चुकीचं आहे.
नाही नाही.
एक मिनिट. सहस्रनाम, सहस्रनाम.
कोणाचं?
विष्णूचं सहस्रनाम.
100% बरोबर. आपण विष्णू सहस्त्रनामाची उत्पत्ती, विष्णू सहस्त्रनाम माहिती आहे किती लोकांना माहिती आहे?
माहिती आहे, पण अवघड आहे.
अरे काय खतरनाक आहे राव लोक. विष्णू सहस्त्रनाम प्रत्येकाने घरी म्हणलं पाहिजे. विष्णू सहस्त्रनामाची फार मोठी शक्ती घरात असते. विष्णू सहस्त्रनामाची उत्पत्ती कशी झाली, काय झाली हे सांगणार होतो. आणि पुढे आज चिदंबराचा एक छोटासा आपण अनुभव घ्यायला सुरुवात करणार आहे. विष्णू सहस्त्रनामाचा विषय असा होता की विष्णू सहस्त्रनाम हे कसं निघालं, विष्णू सहस्त्रनाम हे कसं निघालं? बोबडे मावशी सांगितलंय मागच्या वेळेस. अरे अवघड झाला हा किस्सा तर. हा
तुम्ही एक एक सांगणार होते, लगेच सगळं नव्हतं.
सांगितलंय मी, सुरुवात केली. विष्णू सहस्त्रनाम भीष्म पितामह, भीष्म पितामहांच्या मुखातून विष्णू सहस्त्रनाम आलेलं होतं. ती विष्णूची स्तुती होती. ज्यावेळेस भीष्म पितामह शय्य पंजेवर पडलेले होते, म्हणजे ते बाणाच्या पंजेवर ज्यावेळेस पडलेले होते, त्यावेळेस स्वतःला काय होतं, त्यांना इच्छा मरण होतं. थोडस मुलांना इच्छा मरण असल्या कारणाने त्यांना कधीही स्वतःचं मरण हे त्यांच्या हातात होतं करायचं, पण ते मरण का नव्हते करत? त्यावेळेस दक्षिणायन चालू होतं. काय चालू होतं? दक्षिणायन. दक्षिणायन चालू होतं तर उत्तरायणात मरण हे सगळ्यात सुंदर सांगितलेलं आहे. उत्तरायणात मरण पत्करलं तर तुम्हाला डायरेक्ट स्वर्गाचे दरवाजे उघडे असतात उत्तरायणामध्ये. त्यामुळं उत्तरायणाची भीष्म पितामह वाट बघत होते. ते 45 दिवस ते बाणाचा जो शय्यपंजा होता त्याच्यावर पडलेले होते. आणि कृष्ण आणि अर्जुन कृष्ण आणि अर्जुन यांच्या लक्षात आलं की आता काय आलंय, दक्षिणायन आलंय, बरोबर ना? अरे जागे राहा, उत्तरायण. दक्षिणायन मध्ये ऑलरेडी होतेच ते, आता उत्तरायण जवळ आलं म्हणून ते भीष्म पितामहांच्या जवळ जातात आणि त्यांना सांगतात की आता तुमचा मृत्यूचा समय जवळ आलाय. आणि मृत्यूचा समय जवळ आल्यानंतर असे सांगायला जातात. त्यावेळेस भीष्म पितामहांच्या मुखातून विष्णूची स्तुती म्हणून हे विष्णू सहस्त्रनाम आलं. आणि विष्णू सहस्त्रनाम हे कधी पण घरामध्ये तुम्ही म्हणत जा. विष्णू सहस्त्रनाम म्हणा, मारुतीची स्तुती म्हणा. मनोजम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. ही मारुतीची केलेली स्तुती आहे, ही सुद्धा घरात म्हणली गेली पाहिजे. कारण का, संकटमोचक कोण आहे? मारुतराय. तुम्हाला सगळ्यांना संकटातून बाहेर कोण काढतो? तर मारुतराया. प्रत्येक देवाच्या समोर कोणतं अधिष्ठान असतं? एक तर नंदीचं, नाही तर 99% मंदिराच्या समोर कोण असतात? मारुतराया. का असतात? हे सगळ्या शक्तीची देवता आहे. तुमची इष्ट देवता तुमच्याशी न बोलता कार्य जी करते ती मारुतरायाच्या थ्रू तुमच्या आयुष्यात करते. त्यामुळे परवा दिवशी हनुमान जयंती, हनुमान जयंतीच्या दिवशी आता मी ते सांगणार शेवट काय काय करायचं काय काय नाही, पण हनुमान जयंतीला मी समज विसरलो बोलताना आता. तर हनुमान जयंतीला प्रत्येकाने 11 कणकेचे दिवे, एक रुईचा हार आणि 11 लवंगाचा हार हा मारुतीला घालायचा म्हणजे घालायचा, एवढं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. आता विष्णू सहस्त्रनामाची उत्पत्ती झाली, बरोबर आहे. विष्णू सहस्त्रनाम हे का म्हणावं हे पुढच्या वेळेस मी तुम्हाला सांगेल, कारण की प्रत्येक वेळेस विष्णू सहस्त्रनामावर मी थोडंसं जास्त बोलणार यावेळेस, प्रत्येक गोष्टीत मी बोलणार म्हणजे इथून पुढे पण, कारण की त्याचं महत्व फार आहे आणि ते म्हणल्याने तुमच्या घरात एनर्जी लेवल वाढते आणि ती एनर्जी लेवल वाढली तर ती एनर्जी लेवल फक्त दुःख घेऊन नाही जात, तर ती तुमच्या घरामध्ये लक्ष्मी रूपात सुद्धा येते. आपण कशाने आपापलेलो आहे सगळेजण? पैसा, नुसता पैसा पाहिजे.
पैसा.
दुःख गुरु चालल, थोडं ऍडजस्टमेंट करू दुःखाच्या, पण पैसा पाहिजे. पण माझे गुरु मला सांगायचे 1 स्क्वेअर फूट वाढलं तर तेवढं दुःख तुमच्या घरामध्ये वाढतं. मग ते पण लक्षात ठेवा, पैसा जेवढा जास्त होईल तेवढं दुःख घरात वाढतं. दोन भाऊ असतात, झोपडीत राहत असतात, झोपडीत राहत असते ते एकदम सुखी असतात. त्यातले एक भाऊ थोडस बाहेर जातो, काम करतो, कष्ट करतो, पण रोज झोपायला झोपडीतच. पण ते कष्ट करून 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 पैसा गोळा करतो, पैसा गोळा करतो तर शेजारी 1 गुंठा जमीन विकत घेतो. किती घेतो?
एक गुंठा.
1 गुंठा जमीन. 1 गुंठा जमीन विकत घेतो. तिथं थोडस काम करत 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 मग तिथे पैसे गोळा होतात. मग तो म्हणतो मी तिथं स्वतः घर बांधणार. पण तो दुसरा काय म्हणतो, आपण दोघं एकत्र असताना आपण घेतलेली, पण घेतलेली कोणी असती?
एकट्याने. पण ते कधी त्यावेळेस काय असतात? एकत्र असतात. पण त्याच्यानंतर काय होतं, त्या दोघांमध्ये भांडणं चालू होतात त्या घरावरून. कशावरून?
घरात
घरावरून. याच्या अगोदर 25 वर्ष 50 वर्ष कुठं राहिलेले असतात?
झोप
झोपडीत. त्यावेळेस काय असतं? सुख असतं. कोणी कोणाला काही म्हणत नसतं. कारण का की त्यावेळेस पैसा नसतो. आता काय येतात, त्या एक गुंठ्यावरून घरात काय होतात? भांडणं चालू होतात. मग कशामुळे भांडणं चालू झाले? पैसा. त्यामुळे भगवंताला एकच मागणं मागा, इतके पण पैसे देऊ नको की ते मस्त मस्त मला तुझी आठवण नाही येणार, आणि इतके पण कमी देऊ नको की ते करण्यासाठी मला तुझ्याकडे आता यायचं नाही. असं कर की मध्यभागी आणून ठेव, पैसे पण थोडेफार उपभोग घेऊ दे आणि तुझं पण नामस्मरण माझ्या आयुष्यात घडू दे.
हो
त्यामुळं भगवंताला मागताना आपण काय करतो, अतिशय जास्त वरच्या लेवलला जाऊन म्हणतो, नाही नाही माझं सगळं जाऊ दे, शेजारच्याच पण मला मिळू दे, ते पलीकडच्याच मला मिळू दे. अरे बाबा बस ना, किती अपेक्षा, काय सगळं घेऊन जायचं वरती, शेवटी कुठं सोडायचंय सगळं. येताना कसे आलो होतो, जाताना कसे जाणार आहे?
तसेच
हातातल्या अंगठ्या सुद्धा काढून घ्या. काय करायचं बाई, काढून घे, ते वितळून जातील, कोणतरी घेतील, कुठंच काही सोडू नका. कारण का की हा पैसा तितका अवघड आहे. या पैशाच्या मोहात सगळे डुबले, या पैशाच्या मोहात मोठमोठे लोक संपले, या पैशाच्या मोहामध्ये घरचे घर उद्ध्वस्त झाले. कारण का की सख्खा भाऊ सख्ख्या भावाचा वैरी झाला, सख्ख सगळं अवघड झालंय. शेजारच्या पाजारांचं ऐकायला लागलोय, जो रक्ताचं नातं ते विसरून जायला लागलोय. आणि मी तुम्हाला खोटं नाही सांगत, कसं असू द्या, रक्ताचं नातं शेवटी बरोबर येतं, दुसरा शेजारचा पाजाराचा काही बरोबर येणार नाही.
नाही.
किती तुम्ही प्रयत्न करा, शेजारचा आज खोटं, आज तुमच्याशी बोलल गोड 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 गोड, तुमच्याकडे पैसे, याच्यात एक लक्षात ठेवा, याच्यातले जे जे लोकांकडे पैसे होते त्यावेळेसची दोस्ती आणि आता पैसे नसतानाची दोस्ती, याच्यात बघा जो आपल्याशी गोड बोलणार असतो ना तो कधीच येत नाही. शेवटी आपला भाऊच आपल्यासाठी येतो. त्यामुळं पैशासाठी, बांधासाठी, जमिनीसाठी घरच्यांबरोबर वाद घालू नका. सत्संगात जाऊ आपण. आता हे वादविवाद नंतरचा विषय आहे का नाही, हे तर आपल्या आयुष्याचा प्रपंचाचा विषय आहे, हे काय संपणार नाही. गुरु तुम्ही आज सांगितलं 10 मिनिटं माझ्या लक्षात राहील, घरी गेल्यानंतर परत मी बांधावर भांडणं करेन. त्याच्यामुळे आता काय किती जरी मी सांगितलं पण माझं काम सांगायचंय, ऐकायचं नाही ऐकायचं हा तुमचा विषय. चिदंबर स्वामींचा अवतार कार्य, चिदंबर स्वामींचा अवतार कार्य 99% लोकांना माहिती आहे कुठं झालंय, कर्नाटकमध्ये. कर्नाटकमध्ये मुरगोड ग्रामी चिदंबर स्वामींचं अवतार कार्य सुरुवात झाली. अवतार कार्य सुरुवात होताना मार्तंड दीक्षित आणि लक्ष्मी माता चिदंबर स्वामींचे आई वडील, शॉर्टकट मध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो. चिदंबर स्वामींचे आई वडील मार्तंड दीक्षित आणि लक्ष्मी माता हे घोर तपस्वी, शंकराची अफाट भक्ती. मार्तंड दीक्षित आणि लक्ष्मी माताची शंकरांवर पूर्ण श्रद्धा आणि मार्तंड दीक्षित शंकराची पूर्ण भक्ती करत करत अनुष्ठान करायचे. ते आकाश चिदंबरला गेले. आकाश चिदंबरला जाऊन काय केलं त्यांनी? महादेवाची अनुष्ठान चालू केलं आणि इतकं तप चालू केलं की ते तपात महादेव स्वतः प्रसन्न झाले. महादेव स्वतः प्रसन्न झाले. प्रसन्न होऊन महादेवाने त्यांना आशीर्वाद दिला. काय? की मी स्वतः तुझ्या पोटी जन्म घेणार आहे, त्यामुळे तू हे अनुष्ठान, तू तप सोड आणि तू काय कर, परत प्रपंचाला जा. मग मार्तंड दीक्षित म्हणले की तुम्हीच येणार हे कशावर, तुम्ही येणार हे कशावरून मला कसं कळत की तुम्हीच आले म्हणून? बिल्वाक्षदा, बिल्वाक्षदा पत्राची खूण महादेवांनी सांगितली. मुलगाच होणार. काय होणार? मुलगाच होणार. आणि मुलगा झाल्यानंतर त्याच्या उजव्या कानाच्या वरती बिल्व अक्षदा म्हणजे बेलाच्या पानात आणि अक्षदाचं असं नॉर्मल चिन्ह दाखवलं. मग मार्तंड दीक्षित निघतात, आपल्या घरी येतात, लक्ष्मी मातेला सांगतात. लक्ष्मी मातेला काय होतं? आनंद होतो. आता देव येणार, देव येणार मग तुमच्या आमच्या सारखा प्रेग्नन्सीचं असतं का त्या गोष्टी? देव येतात ते ऑटोमॅटिक लक्ष्मी मातेच्या उदरी आले. कसे 9 महिने निघून गेले कळाले नाही. मग त्याच्यात नामस्मरण, अखंड नामस्मरण सगळ्या गोष्टी. पण ही घटना घडायच्या अगोदर हा जो सारांश सगळा हा कृष्ण देवतेच्या याचा. कृष्ण देवतेच्या वेळेस कृष्णाला त्याच्या आईने जन्म दिला, पण आईकडे राहिले कृष्ण नाही. संगोपन करता आलं का नाही? शेवटी आईला काय सांगावं लागलं कृष्णाला शेवटी की तू फक्त सांगायला माझा मुलगा आहे, बाकी मला तुझ्याकडून बाल संग, तुम्हाला सगळ्यांना मुलाचं, लहान मुलगा तुमच्या घरी तुमचा मुलगा असेल, घरातला कोणी मुलगा असेल, तुम्हाला बाल संगोपन करता आलं सगळ्यांना. बाळ, लहान बाळाचा किती आनंद असतो घरात आल्यानंतर. बाळ घरी आल्यानंतर किती आपल्याला सगळ्या गोष्टीचा आनंद, सगळ्या गोष्टी सगळ्या आपल्याला आनंदाच्या होतात. त्याच्यानंतर त्याच्या खोड्या, या सगळ्या गोष्टी लाईन दोरीत असतात. तसं लक्ष्मी मातेची इच्छा होती आहे का नाही ना? लक्ष्मी मातेच्या मला काय वाटलं काय आहे की किडा पाहता होय. ए अच्युत, हा किडा ढकल, सगळ्यांचं लक्ष किड्याकडे, माझ्याकडे नाही. हा म्हणजे तो मला चावल की आहे का?
आता आता तुम्ही लक्ष दिलं की झालं.
ऐकत होता तो.
चला, त्याच्यापेक्षा एक सगळ्यात गोष्ट काय सिक्वेन्स काय होती आपली, लहान बाळ. स्वामींचा विषय असा होता की मग कृष्ण रूप, कृष्णाचा अवतार पूर्ण काय म्हणणार होते स्वामींनी. कृष्णाने काय सांगितलं होतं की ठीक आहे, आईला काय त्यांनी वचन दिलं होतं की मी स्वतः परत तुझ्या उदरी येणार. मग तो अवतार चिदंबराचा. मग कृष्ण अवतार, शंकर अवतार म्हणजे काय, पूर्ण ब्रह्म अवतार घेऊन देवाने जन्म घेतला. पण ते देवाने जन्म घेतला तर देव जन्म घेतला तर किती वय होतं देवाचं जन्म घेतला त्यावेळेस? 8 वर्ष. देव जन्म घेतील त्यावेळेस डायरेक्ट उदरी आल्यानंतर 8 वर्षाचं बालक म्हणून समोर उभे राहिले. समोर उभे राहिल्यानंतर आई घाबरली का? गळ्यात काय होतं? नाग, त्रिपुंड धारण असे उभे. आई म्हणले अरे मग आता तू 8 वर्षाचा बालक झाला, परत काय गोष्टी झाल्या, परत बाल संगोपन नाही, नाराज झाल्या. मग त्यांनी त्याला हात जोडले आईने, आम्हाला माहिती तू देव आहे, पण तू आम्हाला परत त्या रूपात दे. म्हणून छोटस बाळ ते परत बाल रूपात गेले आणि बाल संगोपन करायला सुरुवात झाली. बाल संगोपन करायला सुरुवात झाल्यानंतर चिदंबर स्वामींना त्याच्या आई वडिलांच्या याच्यामध्ये जसं लहान बाळ आपल्या घरात आल्यानंतर आमचा हिरो कृष्णच आहे. कसा आहे कृष्ण? जोरात आहे की नाही? खूप जोरात आहे ना. असाच चिदंबर फार खटाळ, आई वडिलांना इतका त्रास की मग ते कृष्णच होते शेवटी. ज्या गोष्टी करू नको म्हणतील त्या दिवशी त्या गोष्टी त्या करणार. मग ह्या गोष्टी करत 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 चिदंबर स्वामी मोठे होत गेले. मार्तंड दीक्षित त्यांना वेदाचं ज्ञान देत होते. मार्तंड दीक्षित पूर्ण ब्रह्म अवतार असल्यामुळे चिदंबरांना काही घ्यायची गरज होती का? पूर्ण ते सगळे शिकूनच आलेला विषय होता. कारण का की साक्षात देव खाली आलेले होते. मग ते देव खाली आल्यानंतर 33 कोटी देव सुद्धा वरतून त्यांची गमदेव खाली काय करतो, मग सगळ्या गोष्टी चालू होत्या. त्याच्यानंतर स्वामींना तसे मग स्वामींच्या वडिलांना सांगितलं स्वामींना की तू जोपर्यंत मी तुला सांगत नाही तोपर्यंत तू लीला करायच्या नाही. जर तू लीला केल्यास तर सगळे लोक तुला देव म्हणून काय करतील, पूजा करतील, तू आमच्यामध्ये राहणार नाही. मग ते गोष्ट ऐकतात. पण शेवटी देवाला जर तुम्ही सांगितलं हे करू नको तर देव करणार नाही का? बाबा देवाला तुम्ही जाऊन सांगितलं तर महादेवाला काहीच करू नको, शांत राहा, ते शांत राहतील का? असं मग चिदंबर स्वामी सवंगाड्यांना घेऊन जायचे. मग वाळूची पिंड बनवायचे. वाळूची पिंड बनवल्यानंतर वाळूचे पिंड आरती करायची तर मग स्वामींना सगळे म्हणायचे प्रसाद ठेवला पाहिजे. मग ते चिखलाचे गोळे करणार, वाळू ठेवणार. मग ती झाली आरती झाल्यानंतर पोरं म्हणणार त्या प्रसाद. मग स्वामी म्हणायचे धरे, मग हे दे. मग एखादा म्हणला मला पेढा पाहिजे. मग तो गोळा हातात ठेवल्यानंतर गोळ्याचा काय झाला, पेढा झाला. त्याच्यानंतर वाळू हातात दिली, वाळूची काय झाली, खडी साखर झाली. मग आता ह्या घटना डोळ्या देखत दिसलं, हे मुलं घरी जाऊन सांगायचे असं असं. मग त्याचा काय व्हायला लागला, चिदंबर स्वामींचा प्रचार प्रसार व्हायला लागला. लोक घरी यायला लागले. लोक घरी यायला लागल्यानंतर मग ते स्वामींना वडील म्हणायचे नको नको अरे बाबा फार लहान आहेस तू, असं काही करू नको. पण ते स्वामीच होते शेवटी, त्यांना ज्या गोष्टी करायच्या त्या गोष्टी ते करतच होते आणि ते काय बंद पडणार नव्हतं. असाच एक घटनाक्रम. स्वामींची काय झाली, मुंज झाली. ब्राह्मण कुटुंबामध्ये काय होतात, लग्न जसं असतं ना मोठं, तसं एक मुंज म्हणून एक असं. मुंज म्हणजे काय, त्याला त्याच्यानंतर वैदिक सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. शेजारच्या गावातले लोक किती छोटासा बटू त्याला घेऊन जा, पण ते हसतात त्याला, तो काय करणार, त्याच्या याच्यावर जाऊ नका म्हणे, त्याला सगळं येतं. मग आता नाहीच म्हणल्यानंतर माणूस काय म्हणतोय, चला बुवा, आहे की नाही. कोणी नाही मिळाल्यानंतर काय म्हणतो आपण, चला घ्या आता भागून घ्यायचं आपल्याला चालायचं. मग ते घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर पूजा मांडलेली असते हात. स्वामी म्हणतात ठीक आहे. मंत्र म्हणतात. मंत्र म्हणून झाल्यानंतर मग ज्या लेडीज हसत होत्या त्या परत जाताना त्यांना होतात. मग स्वामी म्हणतात ठीक आहे मी जातो, झालं माझं गजगरुड व्रत झालं. स्वामींच्या मंत्रानी, स्वामींनी जे मंत्र म्हणलेले होते त्या मंत्रानी तो मातीचा जो हत्ती होता बनवलेला तो हत्ती जिवंत झाला. आणि ज्या ज्या लेडीज चेष्टा केली होती त्या त्या लेडीजच्या माग तो लागला. आता ही बातमी सगळ्या गावात पसरली आणि सगळे लोक पळत पळत कुठं चिदंबर स्वामींच्या वडिलांकडे. वडिलांना म्हणे असं असं झालंय, तो मातीचा हत्ती बनवला होता तो अचानक जिवंत झाला आणि तो सगळ्यांच्या मागे लागलाय, ते त्यांना थांबवा. मग वडील हसायला लागतात. वडील म्हणे काय झालं, तुम्ही काही केलं का? ते काहीच नाही म्हणे. मग चिदंबर स्वामींना बोलवतात. चिदंबर स्वामी म्हणतात अरे बाळा काय केलं तू असं? ते काय नाही म्हणे, तुम्ही जे मला शिकवलं ते मी ते जाऊन मंत्र म्हणले. आता तो हत्ती जिवंत झाला त्यात माझी काही चूक आहे म्हणे. आता तो झाला, आता मंत्राची ताकद तेवढी, तुम्ही मला जे ज्ञान दिलं त्याची ताकद तेवढी. वडिलांना काय आलं का नाही. शिक्षकांना जर सांगितलं एखाद्या विद्यार्थ्यांनी तुम्ही शिकवलेलं तुम्ही तिथे जाऊन केलं तर तो शिक्षक काही बोलेल का? काहीच बोलू शकत नाही. मग ते म्हणे आता एक काम कर बाळा, जा आणि हत्तीवर अक्षदा टाक आणि उत्तर पूजा करून ये. मग वडिलांची आज्ञा, गेले स्वामी. मग त्या सगळ्या लेडीजनी स्वामींची माफी मागितली, उत्तर पूजा करतात आणि मूर्तिकेचा जो हत्ती तो परत मूळ स्वरूपात येतो. म्हणजे काय, तुमच्या वाणीत जर ताकद असेल तर ती ताकद कोणतंही कार्य करू शकते. असं चिदंबर स्वामींच्या असंख्य लीला आहे. असंख्य लीला म्हणजे काय, त्या लीलाला कुठंही थांब पत्ता नाही, इतक्या लीला आहेत. चिदंबर स्वामींच्या अवतार कार्यामध्ये चिदंबर स्वामींनी फक्त कृपा केली. काय केली? कृपा केली. कोणत्याही माणसाला ब्र शब्द बोलले नाही. त्यांना जर आवडलं नाही तर ते गाव सोडून निघून जायचे, त्या गावात थांबत नव्हते. एका गावामध्ये ब्रह्महत्या झाली तर ते गाव त्यांनी सोडून दिलं. चिदंबर स्वामींनी सोमयाग केला, जो याग फक्त फक्त देव करू शकतात असा याग केला. लाखो लोक रोज जेवायला यायचे. किती? लाखो लोक. आणि तरी पण त्यांनी केलेल्या यज्ञामध्ये जे सामग्री होती ती तशीच तशी. 1 लाख लोक जेवून गेले तरी सुद्धा तिथं सामग्री तेवढीच. 10 लाख लोक जेवले तरी सामग्री तेवढीच. अशा कार्यक्रमामध्ये स्वतः स्वामी समर्थ महाराज चिदंबर स्वामींच्या सोमयागामध्ये काय करत होते? तूप वाढायचं काम करत होते. हे चिदंबर स्वामींच्या अध्यायात नाही, हे स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्रात, स्वामी चरित्रामध्ये हे धडधडीत आहे. मग एक लक्षात ठेवा, किती मोठा अवतार असेल, फार मोठा अवतार. आता आपण कुठपर्यंत थांबलेलो आहे? चिदंबर स्वामींच्या गजगौरी व्रतापर्यंत. आता गजगौरी व्रताच्या पुढेही आपण पुढच्या सत्संगामध्ये जाणार, कारण ऑलरेडी आपल्याला आज काय झालंय, उशीर झालाय. आपल्याला इथून पुढे उशीर करायचा नाही, इन टाइम सगळ्या गोष्टी करायच्या, कारण की लेडीजचं प्रमाण जास्त असतं, लेडीजला परत कुठं जायचं असतं, घरी जायचं असतं, आणि मग त्याच्यानंतर त्रास नको म्हणून आपण काय करणार, इथून पुढे पण सगळ्या गोष्टी लवकरात लवकर, जोपर्यंत उन्हाळ्यात तोपर्यंत थोडंसं लांबू, कारण की एक 6-6:30 वाजेपर्यंत सुद्धा जमीन एकदम तापलेली असते. मग हे करत असताना एक लक्षात ठेवा, हा अवतार किती जोरात असेल, अवताराचा महिमा कसा असेल. हा अवतार म्हणजे फक्त कृपेचा अवतार. ह्या अवतारात देवाने जर कृपाच केलेली आहे, मग ती कृपा तुम्ही का घेत नाही? ती कृपा घेण्यासाठी तुम्हाला काय करायचंय? फक्त नामस्मरण करायचं. आणि नामस्मरणापेक्षा कोणतीही मोठी गोष्ट सांगितलेली नाही. त्यामुळे प्रत्येकाने त्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्या. चिदंबर स्वामींचं नामस्मरण करा, चिदंबर स्वामींचे पारायण करा. मी तुम्हाला एक सोपं गणित सांगतो. प्रत्येकाला एक आता मारुतरायचं आपल्याला सांगायचंय, पण प्रत्येकाला एक गोष्ट सांगतो की तुम्ही चिदंबर स्वामींचे दर महिन्यात एक पारायण करा आणि दर महिन्याला कमीत कमी 11,000 शिवचिदंबर जप होईल एवढा जप लिहून काढा. याचं तुम्ही अनुष्ठान करा. 1,08,000 शिवचिदंबर जप आणि 11 चिदंबर स्वामींचे पारायण जर तुम्ही कंप्लीट केले आणि तुम्ही ते करायच्या अगोदर तुम्ही एखादा नवस केला तो नवस 99.99% पूर्ण होतो म्हणजे होतो. पण आपल्यामध्ये प्रॉब्लेम काय, 4-5 पारायण पण असे फास्ट करतात, पण नंतर लगेच
ब्रेक
थांबून घ्यायचं. मग काय होतं, ते तुमचं पूर्ण होत नाही. पूर्ण नाही झालं तर परत म्हणतात. तरी सुद्धा अशा भरपूर घटना आहेत की 1 आणि 2 पारायणातच भगवंतांनी सगळं देऊन टाकले.
पण तरी सुद्धा लोक काय करतात, दिलं ना मग आता थांबून थोडं, मग परत अडचण, मग अडचण आले परत गुरु, गुरु मी केलं होतं ना, मग काय सांगितलं होतं 11 पारायण, मग एकच पारायण केलं. अरे मग 11 पारायण करायला सांगितलं, एक पारायण केलं, मग कशाला गुरुकडे आता परत? पण जे सांगितलं ते पूर्ण करा. हसून काहीच होत नाही, आहे का दीदी? हसून होतं का? वाचून होतं. वाचा, सगळेजण वाचा. चिदंबर पारायण हे वाचायसाठी, घरात शोपीस ठेवण्यासाठी नाही. त्यामुळे एक लक्षात ठेवा, ही तडफड जी आहे तुमच्या आनंदात जे सुख तुम्हाला घ्यायचंय, हे सुख घेण्यासाठी आम्ही तुम्हाला पारायण करायला लावतो. आतापर्यंत इथल्या 70 ते 80% लोकांनी पारायणाचं पुस्तक घेतले, पारायण पण चालू केले, पण मधीच थांबवले. सामूहिक पारायण करत होते ते पण थांबवले. या वर्षात एकही सामूहिक पारायण अजून चालू झालेलं नाही. त्यामुळे आता लवकरात लवकरात लवकर करायला सुरुवात करा. सामूहिक पारायण म्हणजे तुमचं आता ठीक आहे, कांद्या बिंद्याचे काही काम तुमचे थोडे व्याप कमी झाल्यानंतर एक परत एकदा सगळ्यांनी मिळून एक मोठा कार्यक्रम इथं मला परत करायची इच्छा आहे, तो कार्यक्रम करूया. मारुतराया, मंगळवारी हनुमान जयंती. काय? हनुमान जयंती. ज्या ज्या लोकांना देसवंडीला यायला जमल त्या त्या लोकांनी देसवंडीला या. कारण का की पंचमुखी मारुती हा आपल्या पंचक्रोशीत कुठेही नाही, जिल्ह्यात म्हणलं तर कुठं नाही. मग ते पंचमुखीचे शास्त्र काय? पंचमुखी ही तंत्रविद्येचा देव आहे. काय? तंत्रविद्या. मग आपल्या घरावर, आपल्या कुठं शेजारी पाजारी, आपल्या जमिनीवर कुणी काही विद्या केलेली असेल, आपल्या घरात दुःख झालेलं असेल, तर त्या मारुतरायाला जर तुम्ही 11 कणकेचे दिवे, एक रुईचा हार आणि 11 लवंगा एकत्र बांधून जर तुम्ही तिथे ठेवले तर तुमच्या घरामध्ये कोणतंही दुःख येणार नाही. कारण की त्या दिवशी काय आहे? पौर्णिमा आहे. त्या दिवशी पौर्णिमा आहे. अजून एक गोष्ट झाली, त्या दिवशी मंगळवार पण आलाय. म्हणजे सगळं काय आलेलं आहे यावेळेस शास्त्रशुद्ध पद्धतीने जुळून आलेलं आहे. ज्या लोकांना देशवंडीला जमणार नाही त्या लोकांनी जवळच्या मारुती मंदिरात केलं तरी चालेल, पण जितक्या लोकांना जमल तितक्या लोकांनी कुठे या? देसवंडीला या. कारण की तिथलं जे महत्व आहे ते दुसरीकडे कुठंही नाही. कारण की पंचमुखी हा फार लवकर फळ देतो. बाकीचे मुख पण देतातच मारुतीचे, पण पंचमुखीला जास्त फास्ट होतं. आणि आपल्याकडे साधारणतः काय प्रॉब्लेम आहे, घराला दुःख आहे, घरात गेल्यानंतर गुरु आनंदच वाटत नाही, घरात गेल्यानंतर चिडचिड होती. मग त्या दिवशी जर ती घटना जर केली तर 100% कार्य संपन्न होतील. आपल्या लोकांनी प्रत्येक ठिकाणी, मी म्हणत नाही देसवंडीला, जिथं जवळ वाटेल तिथं या, नाहीतर काय म्हणते देसवंडीला जमला नाही मग आम्ही मारुतीलाच गेलो नाही, असं करू नका. त्या दिवशी मारुती स्तोत्र घरात म्हणा, हनुमान चालीसा घरात म्हणा, जास्तीत जास्त प्रमाणात चिदंबराचा जप करा, पौर्णिमा आणायची, चिदंबर वाच मंत्र म्हणा. जितकी जास्त त्या दिवशी तुम्हाला काही कार्य करता येईल तेवढं करा. कारण की पौर्णिमा, मंगळवार आणि हनुमान जयंती हा योग लवकर येत नाही. त्यामुळे हा योग आलाय, या योगाचा प्रत्येकाने काय करा, फायदा घ्या आणि चिदंबर नामस्मरणामध्ये सगळे दंग होऊन जा. जय चिदंबर.